सध्या सोशल मीडियावर जगभरातील व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. त्यातील काही आनंदाचे तर काही धक्कादायक तर काही थरकाप उडवणारे सुद्धा व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय. एखाद्या सापाचा फोटो जरी आपल्या डोळ्यासमोर आला तरी आपली घाबरगुंडी उडते. नाग, मण्यार, अजगर या सापामधील जातींना अनेक जण घाबरतात, यात काही नवल नाही. काही महिन्यापूर्वी परदेशातील एका अजगराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता. त्यात तो अजगर एका गाडीच्या मागच्या बाजूला अडकल्याचं दिसत होतं. त्या व्हिडिओनंतर व्हायरल झालेल्या आणखी एका व्हिडिओमध्ये एक नागिन आपल्या अंड्याचं रक्षण करताना दिसत होती. दरम्यान आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असाच एक खूप भयानक नाग चक्क फ्रीजमध्ये शिरल्याचं पाहायला मिळतंय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एका घरातील फ्रीजमध्ये चक्क नाग फणा काढून बसल्याचं दिसतंय. हा नाग फ्रीजमध्ये कसा पोहोचला हे जरी या व्हिडिओतून कळत नसलं तरी फ्रीजमध्ये बसलेल्या नागाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असलेला दिसून येतोय. हा व्हिडिओ एका इंस्टाग्रामच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे आणि त्यावर आत्तापर्यंत 2 लाखाहून अधिक व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळालेले आहेत. तसेच अनेक नेटकरी यावर कमेंट्स करताना सुद्धा दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय.